तहसील कार्यालयातील अधिकारी सुरेश पाईकराव यांना मारहाण, महसूलचं काम बंद आंदोलन, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. प्रजासत्ताक दिनी मापाडी कामगार सामूहिक आत्मदहन करणार, चंद्रकांत धात्रक यांचा प्रशासनाला पत्रपरिषदेतून इशारा. जळगाव जिल्हा क्रीडा संकुलात झालेल्या तलवारबाजी स्पर्धेत नवी mumbai ची श्रेया नायरनं जिंकलं सुवर्णपदक. देवपूर पोलिसांनी घरफोडीचा केला अवघ्या पाच तासात उलगडा, एक चोरटा जेरबंद, साथीदार फरार. dhule जिल्ह्यातील एकोणीस गावातील नागरिकांना मान्यवरांच्या हस्ते स्वामित्व योजनेअंतर्गत सनद वाटप. पद्मश्री टॉवर्स येथे स्पाच्या नावाखाली अवैध प्रकार सुरू असल्याचा स्थानिक नागरिकांचा आरोप. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देऊन सातबारा कोरा करा, शिवसेना उबाठाची प्रशासनाकडे मागणी. आणि जयहिंद संस्थेच्या राजे छत्रपती संभाजी विद्यालयाचा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात संपन्न. शहरातील dhule ग्रामीण तहसील कार्यालयात कार्यालयीन कामकाज सुरू असताना सहाय्यक महसूल अधिकारी तथा महसूल कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुरेश पाईकराव यांना विक्की परदेशीसह चार ते पाच जणांनी मारहाण केली. या घटनेच्या निषेधार्थ महसूल कर्मचारी संघटनेच्या नेतृत्वाखाली महसूलच्या सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन सुरू केलं. मारहाण करणाऱ्या गुंड प्रवृत्तीच्या इसमांना तात्काळ अटक करावी अशी मागणी संघटनेकडून करण्यात आली. याबाबत जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर व police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना निवेदन देण्यात आलं. जुन्या जिल्हाधिकारी कार्यालय आवारातील dhule ग्रामीणच्या तहसील कार्यालयात दिनांक वीस जानेवारी रोजी दुपारी सहाय्यक महसूल अधिकारी सुरेश रखमाजी पाईकराव हे कार्यालयीन कामकाजात व्यस्त होते. तेव्हा विक्की परदेशी व इतर चार ते सहा जणांनी किरकोळ कारणावरून पाईकराव यांच्याशी हुज्जत घालीत शासकीय कामकाजात अडथळा निर्माण केला. तसेच पाईकराव यांना अमानुष मारहाण केली. शासकीय मालमत्तेचं नुकसान करीत जातीवाचक शिवीगाळ केली. तसेच तहसीलदारांच्या दालनात प्रवेश करून त्यांना देखील पदाचा मान न ठेवता अत्यंत अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करीत पाईकराव यांना जीवे ठार मारण्याची धमकी दिली. त्यामुळे हल्लेखोर गुंड प्रवृत्तीच्या इसमांना अटक होऊन त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही कामकाज बंद आंदोलन करीत असल्याचं निवेदनात नमूद करण्यात आलंय. निवेदनावर महसूल विभागाच्या एक्केचाळीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule जिल्हा उपनिबंधक माथाडी मंडळाचे अध्यक्ष व सचिव dhule कृषी उत्पन्न बाजार समिती हे जाणीवपूर्वक माथाडी कामगारांना त्यांच्या हक्कांपासून आणि हक्कांच्या कामांपासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न करीत आहेत. येत्या चोवीस जानेवारीपर्यंत कामगारांच्या प्रश्नांबाबत निर्णय न घेतल्यास सर्व मापाडी कामगार प्रजासत्ताक दिनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सामूहिक आत्मदहन करणार आहेत. त्यामुळे होणाऱ्या परिणामास संबंधित अधिकारी जबाबदार राहतील असा इशारा मापाडी कामगार संघटनेचे अध्यक्ष चंद्रकांत धात्रक यांनी पत्रकार परिषदेत दिला.
शहरातील साक्री रोडवरील dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात झालेल्या पत्रकार परिषदेला मापाडी कामगार संघटनेचे अध्यक्ष चंद्रकांत धात्रक यांच्यासह उपाध्यक्ष बापू थोरात, सेक्रेटरी विशाल शिंदे, दीपक वाघ, कैलास शिंदे, भाऊ गवांदे, संजय पाटील, उत्तम चव्हाण आदी उपस्थित होते. प्रताप नाना महाले मोराणे तालुका dhule या खाजगी बाजार समितीत व साक्री पिंपळनेर येथील खाजगी बाजार समितीत माथाडी कायदा लागू करावा. प्रताप नाना महाले या खाजगी बाजार मंडळाने सुपूर्द केलेल्या मापाडी तोलनार कामगारांकडून कामे करून घेऊन व कामगारांच्या मंडळाने यापूर्वी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे दाखल केलेल्या वसुली प्रमाणपत्रानुसार थकीत लेव्हीसह मजुरीची रक्कम जमा करण्याबाबत माथाडी मंडळाने केलेल्या कार्यवाहीची माहिती द्यावी. तसेच dhule कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवाराबाहेर माथाडी अनुषंगिक होत असलेलं काम नोंदणीकृत मापाडी तोलनार कामगारांकडूनच करावं. याबाबत माथाडी मंडळास जिल्हा उपनिबंधक व dhule कृषी उत्पन्न बाजार समिती यांनी तोंडी व लेखी तक्रार देऊन देखील त्यांच्याकडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे. त्यामुळे या मागण्यांबाबत तात्काळ दखल घ्यावी, अन्यथा मापाडी कामगार दिनांक सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनी सामूहिक आत्मदहन करतील, असा इशारा यावेळी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिला.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
आपल्या देशाला, आपल्या महाराष्ट्राला एक वेगळी संस्कृती आहे, परंतु या आधुनिक काळात ही संस्कृती, ही परंपरा लोप पावत चालली आहे. महाराष्ट्रात शिवाजी महाराज यांच्या काळात तलवारबाजी, दांडपट्टा, भालेफेक अशा मर्दानी खेळांना प्रचंड वाव होता आणि या कलेत निपुण असलेल्या मावळ्यांमुळेच महाराजांनी या महाराष्ट्रावरच नव्हे तर जनतेच्या मनावर राज्य केलं. परंतु हल्लीच्या काळातील पिढीला या मर्दानी खेळांबद्दल विशेष माहिती नाही. म्हणूनच या तरुण पिढीला याबद्दल जागृत करण्यासाठीच जळगाव येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज जिल्हा क्रीडा संकुल येथे वीस एकवीस डिसेंबरला स्पर्धेचं उद्घाटन युवक कल्याण व क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या हस्ते करण्यात आलं. मर्दानी स्पोर्ट्स असोसिएशन व मर्दानी स्पोर्ट्स असोसिएशन ऑफ महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने तिसऱ्या राष्ट्रीय मर्दानी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत देश तसेच राज्यभरातून विविध वयोगटातील स्पर्धकांनी भाग घेतला. या स्पर्धेत भालाफेक, लाठीकाठी, तलवारबाजी याशिवाय दांडपट्टा अशा विविध स्पर्धांचा सहभाग करण्यात आला होता. यावेळी मर्दानी स्पोर्ट्स असोसिएशन नवी मुंबईतर्फे कुमारी श्रेया प्रसाद नायर या एकमेव विद्यार्थिनीची निवड तलवारबाजी या स्पर्धेसाठी झाली होती आणि विशेष म्हणजे लागोपाठ दोन वर्षांपासून ती तलवारबाजीमध्ये गोल्ड मेडल मिळवित आहे. यावेळी देखील श्रेयाने काव्या गोस्वामी छत्तीसगड या राज्यातील मुलींच्या गटातील स्पर्धकाला हरवून तलवारबाजीत गोल्ड मेडल पटकावलं. श्रेया नायर ही नेरूळ येथील Saint Xavier's High School, Nerul East, Mumbai नवी mumbai या शाळेतील विद्यार्थिनी असून ती तिसरी या क्लासमध्ये शिकत आहे. भारतासाठी ऑलिम्पिक स्पर्धेचं प्रतिनिधित्व करून देशाला गोल्ड मेडल मिळवून द्यायचं हे तिचं स्वप्न आहे आणि त्यासाठीच ती शिक्षण घेत प्रचंड मेहनत घेत आहे. यावेळी प्रसाद नायर या श्रेयाच्या वडिलांना या यशाबद्दल विचारलं असता त्यांनी सांगितलं की मर्दानी खेळाकडे आतापर्यंत पुरुषांची मक्तेदारी होती, परंतु आज महिला देखील पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक क्षेत्रात प्रगती करीत आहेत. मर्दानी खेळात देखील यश मिळवित आहेत. ही अभिमानास्पद बाब आहे. भविष्यात जगात मर्दानी खेळात भारतीय महिला नक्कीच अभूतपूर्व यश मिळवतील अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
देवपुरातील प्रभात नगरातील डॉक्टरकडील धाडसी घरफोडीचा देवपूर पोलिसांनी अवघ्या पाच तासात छडा लावला. एका चोरट्याला जेरबंद करीत त्याच्याकडून चांदीचे पाच शिक्के आणि एक हजार रुपये रोख हस्तगत करण्यात आले, तर त्याचा साथीदार उर्वरित मुद्देमालासह फरार असून police त्याचा शोध घेत आहेत. प्रभात नगरातील प्लॉट क्रमांक शंभर अ मध्ये राहणारे डॉक्टर विजयकुमार रामचंद्र कुलकर्णी वय बासष्ट हे कामानिमित्त पत्नीसह जळगाव येथे गेले होते. त्यादरम्यान दिनांक अठरा जानेवारी रोजी रात्री दोन अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घरी घरफोडी केली. घराचा लोखंडी दरवाजा चौकटीसह बाहेर काढून लाकडी दरवाजा कडीकोंडा तोडून घरातील कपाटातील सोने चांदीचे
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
नुसार देवपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल होताच police निरीक्षक धनंजय पाटील आणि शोधपथकाने घटनास्थळाची पाहणी करून सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे पाच तासात तौसिफ भिकन तांबोळी वय एकवीस राहणार मास्तरवाडी नेहरू नगर देवपूर dhule याला ताब्यात घेतलं. चौकशीत त्याने साथीदारासोबत घरफोडी केल्याची कबुली दिली. तसेच चोरलेल्या मालापैकी लक्ष्मी देवीचा शिक्का असलेले चांदीचे पाच शिक्के व एक हजारांची रोकड काढून दिली. उर्वरित मुद्देमाल त्याचा साथीदार घेऊन पसार झाला. पोलिसांनी त्याचीही शो शोधमोहीम सुरू केली आहे. ही कामगिरी police अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर police अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय police अधिकारी राजकुमार तपासे यांच्या मार्गदर्शनाखाली देवपूर police ठाण्याचे निरीक्षक धनंजय पाटील, सहाय्यक police निरीक्षक Deepak Pawara, police sub inspector M J Shaikh, शोध पथकातील अंमलदार A S I Milind Sonawane, police head constable Deepak Vispute, Mahendra Bhadane, police constable Bhatendra Patil, Rahul Gunjal, Saurabh Kute, Pravin Patil, Vasant Kokani तसेच फिंगरप्रिंटचे सहाय्यक police निरीक्षक खरात व श्वान पथकाचे police head constable Rokade, police constable Patil व श्वान जय यांनीही केली.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule जिल्ह्यातील एकोणीस गावातील नागरिकांना मान्यवरांच्या हस्ते स्वामित्व योजनेअंतर्गत सनद वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देशभरात पन्नास लाख मालमत्ता पत्रकांचं आभासी वितरण करण्यात आलं. त्यात dhule जिल्ह्यातील एकोणीस गावातील सोळा नागरिकांना मान्यवरांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालयात प्रत्यक्ष वितरण करण्यात आलं. या कार्यक्रमाला आमदार मंजुळा गावित, आमदार अनुप अग्रवाल, आमदार राघवेंद्र पाटील, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, अप्पर police अधीक्षक किशोर काळे, निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख अधिकारी स्वाती लोंढे आदी उपस्थित होते. स्वामित्व योजनेमुळे शासनाच्या मालकीच्या मिळकतींचं रक्षण होईल, मिळकतींचा नकाशा तयार होईल आणि सीमा निश्चित होतील, मिळकतींचं नेमकं क्षेत्र माहीत होईल, मालकी हक्काची अभिलेख मिळकत पत्रिका तयार होईल, ग्रामस्थांच्या नागरी हक्कांचं संवर्धन होईल, गावातील रस्ते, शासनाच्या ग्रामपंचायतीच्या खुल्या जागा, नाले यांच्या सीमा निश्चित होऊन अतिक्रमणे रोखता येतील. मिळकत पत्रिका तयार झाल्यामुळे घरावर कर्ज घेण्याची सुविधा उपलब्ध होईल. मिळकतींना बाजारपेठेमध्ये तरलता येऊन गावाची आर्थिक पत उंचावेल. ग्रामपंचायतीला गावातील कर आकारणी, बांधकाम परवानगी, अतिक्रमण निर्मूलन यासाठी अभिलेख व नकाशा उपलब्ध होईल. dhule तालुक्यातील सातरणे, जुन्नेर, निमखेडी, सिताने, नंदाळे, खुर्दवणी, साक्री तालुक्यातील कुरुसवाडे, नवडणे, शेवाळी, वरझडी, सतमाने, शिंदखेडा तालुक्यातील चौगाव खुर्द, वसमाने, वरझडी, शिरपूर तालुक्यातील अहिल्यापूर, पिंपरी, असली, आढे तसेच उपरपिंड या गावांना स्वामित्व योजनेचा लाभ देण्यात आला.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहरातील देवपुरात असलेल्या विजय police कॉलनी परिसरातील पराग अहिरे यांच्या पद्मश्री टॉवर्स येथे स्पाच्या नावाखाली अवैध प्रकार चालतात. तसेच या ठिकाणी अतिक्रमण केल्याने मोठा त्रास होत असल्याचा आरोप करीत नागरिकांनी महापालिका प्रशासन आणि police अधीक्षक यांच्याकडे तक्रार केली आहे. नागरिकांतर्फे असा आरोप करण्यात आला आहे की पद्मश्री बिल्डर्सचे पराग अहिरे यांच्या पद्मश्री टॉवर्स येथे स्पाच्या नावाखाली अवैध प्रकार चालतात. रात्री अपरात्री स्कार्फ बांधून अनेक महिला, मुली येथे येतात. नेहमी गर्दी असल्यामुळे आमच्यासारख्या रहिवाशांना मोठा त्रास निर्माण होत आहे. एका व्यक्तीने याबाबत पार्किंगच्या विषयी चर्चा केल्याने त्याला बेदम मारहाण करण्यात आली आहे. त्या व्यक्तीला पॅरालिसिससारखा झटका येऊन त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. नागरिकांनी असंही सांगितलं की अनेक दिवसांपासून येथील अतिक्रमणांविषयी महानगरपालिकेकडे पाठपुरावा केला, आत्मदहनाचा इशारा देखील देण्यात आला, परंतु कुठलीही दखल घेतली गेली नाही. अवैध प्रकार सुरू असताना त्या येण्याजाण्याच्या मार्गाने आमची तरुण मुलं मुली ये जा करीत असतात. त्यामुळे आम्हाला भीती वाटायला लागली असून हे अवैध प्रकार त्वरित थांबवावेत, तसेच येथील अतिक्रमणांवर कारवाई करावी अशी मागणी देखील नागरिकांनी यावेळी केली.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देऊन सातबारा कोरा करण्याच्या घोषणेची तात्काळ अंमलबजावणी करावी अशी मागणी shivsena_ubatha पक्षाने dhule जिल्हाधिकाऱ्यांकडे लेखी निवेदनातून केली आहे. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसला महायुती सरकारने शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याची घोषणा केली होती. या अनुषंगाने हे निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की राज्यात नुकतीच विधानसभा निवडणूक पार पडली. प्रत्येक राजकीय पक्षांनी आमचं सरकार आल्यावर शंभर टक्के कर्जमाफी करून सातबारा उतारा कोरा करण्याची घोषणा केली होती. अशीच घोषणा भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस ajit_pawar गट आणि shivsena_shinde गट यांनी देखील आपल्या वचननाम्यात शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून संपूर्ण कर्जमाफी देण्याची घोषणा आपल्या निवडणूक जाहीरनाम्यात केली होती. येत्या मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी शेतकऱ्यांनी घेतलेले राष्ट्रीयीकृत बँका आणि राज्य सहकारी बँकेच्या माध्यमातून वितरित करण्यात येणारे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांचं कर्ज आज देखील शेतकऱ्यांकडे थकबाकी स्वरूपात दिसत आहे. हे कर्ज शेतकरी नियमित भरत असतो, परंतु गेल्या दोन वर्षांपासून राज्यात अवकाळी पाऊस, गारपीट, कोरडा दुष्काळ, ओला दुष्काळ तसेच वादळ वाऱ्यांमुळे शेतीच्या पिकांना मोठ्या प्रमाणात घट आली आहे. त्यामुळे खरीप हंगाम हा शेतकऱ्यांच्या हातातून गेला आहे. यंदा कापूस, मका, तूर, सोयाबीन, केळी या पिकांना अतिवृष्टी, वादळ वाऱ्यामुळे प्रचंड नुकसान झालं आहे. कापसाचा उतारा प्रति एकर तीन ते चार क्विंटलपेक्षा जास्त आलेला नाही. शिवाय कापसाच्या भावात घसरण झाली असून क्विंटलपेक्षा जास्त आलेला नाही. हीच अवस्था कडधान्यांच्या बाबतीत झाली आहे. त्यामुळे शेतकरी आत्महत्यांचं प्रमाण वाढलं असून विदर्भानंतर उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा हा शेतकरी आत्महत्येचं केंद्र बनला आहे. यंदा सत्तेत आलेलं सरकार कर्जमाफी देणार असल्यामुळे शेतकऱ्यांची कर्ज भरण्याची धारणा दिसून येत नाही. त्यामुळे राज्यातील तेहतीसपैकी तोट्यात असणाऱ्या अठ्ठावीस जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका या थकीत कर्जांमुळे तोट्यात जाऊन त्यांचे व्यावसायिक लायसन्स रिझर्व्ह बँकेकडून जप्त होण्याची भीती निर्माण झाली आहे. शिवाय या बँकेत काम करणारे कर्मचारी यांच्यावर देखील बेरोजगारीची कुऱ्हाड कोसळण्याची शक्यता आहे. अशा थकबाकीमुळे येणाऱ्या खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस साली शेतकरी कर्ज घेण्यास मुकेल. त्यामुळे खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीसवर देखील मोठं संकट येणार आहे. त्यामुळे महायुती सरकारने जाहीर केलेली कर्जमाफी तात्काळ लागू करून शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावं, यासाठी आपण राज्य सरकारला तात्काळ पत्र लिहून कर्जमाफीसाठी विनंती करावी. पत्रकावर पक्षाचे पदाधिकारी अतुल सोनवणे, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, प्रथम महापौर भगवान करंकाळ, कैलास पाटील, बाबाजी पाटील, जनार्दन मासुळे, प्रकाश वाघ, विष्णू जावडेकर यांची नावे आहेत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
जय हिंद शैक्षणिक संस्थेच्या राजे छत्रपती संभाजी विद्यालयात संस्थेचे अध्यक्ष विजय पितांबर पाटील व शालेय समितीच्या चेअरमन सौ भारती रवींद्र भामरे यांच्या अध्यक्षतेखाली यशस्वीरित्या पारितोषिक वितरण समारंभ संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी विद्यार्थिनी उपयंत्र अभियंता, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ इंजिनियर स्वाती प्रशांत पाटील तसेच माजी विद्यार्थी बालरोग तज्ज्ञ डॉक्टर संदेश जगदीश बन्सल यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी जयहिंद संस्थेचे उपाध्यक्ष चंद्रशेखर इच्छाराम पाटील, संस्थेचे सचिव प्राध्यापक शरद शंकरराव बच्छाव, संचालक विजय गुलाबराव बोरसे, निलेश गुलाबराव पाटील, भूषण शिवाजीराव सावंत यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी शैक्षणिक वर्षात ज्या विद्यार्थ्यांनी शालेय आणि आंतरशालेय स्पर्धा परीक्षांमध्ये विशेष नैपुण्य प्राप्त केलं, अशा विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मानपत्र तसेच सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. यावेळी पारितोषिक वितरण समारंभाला मार्गदर्शन करताना प्रमुख पाहुणे डॉक्टर संदेश बन्सल यांनी मार्गदर्शन करताना आपल्या शालेय जीवनातील आठवणींना उजाळा देत अभ्यासातील सातत्य, सराव यातून या विद्यालयाने नेहमी शंभर टक्के यशाची परंपरा कायम राखली आहे. आजच्या विद्यार्थ्यांनी हा आदर्श डोळ्यासमोर ठेवून विद्यालयाच्या यशाची परंपरा कायम राखावी असं आवाहन केलं. प्रमुख पाहुण्या स्वाती पाटील यांनी मार्गदर्शन करताना विद्यार्थ्यांशी दिलखुलासपणे चर्चा करत मी या शाळेची माजी विद्यार्थिनी आहे याचा मला अभिमान असल्याचं प्रतिपादन करत या शाळेने मला घडविलं आहे. इथल्या शिक्षकांनी माझ्यावर जे संस्कार केले त्या संस्कारातूनच माझ्या व्यक्तिमत्वाची जडणघडण झाली आहे असं सांगत वर्तमान पिढीने शिक्षक व आईवडिलांचे स्वप्न साकार करण्यासाठी कठोर मेहनत घ्यावी असं आवाहन केलं. समारंभाचे अध्यक्ष विजय पितांबर पाटील यांनी अध्यक्षीय मनोगतातून गुणवंत विद्यार्थ्यांचं मुक्तकंठानं कौतुक केलं. या विद्यालयाची शंभर टक्के यशाची जी काही परंपरा आहे ती कायम राखण्यासाठी विद्यार्थ्यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा करावी असं आवाहन करीत विद्यालयाच्या वाटचालीस शुभेच्छा दिल्या. प्रास्ताविक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ शर्मिला विकास शिंदे यांनी केलं. प्रमुख पाहुण्यांचा परिचय एस जी पाटील यांनी करून दिला. अहवाल वाचन एन एस पाटील, पारितोषिक यादीचं वाचन A C Patil, C G Darekar यांनी केलं. आभार आर बी सोनवणे यांनी मानले. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन शिक्षक राजीव हाके यांनी केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी प्रतिनिधी यांचं विशेष सहकार्य लाभलं.